Hello friends, नमस्कार. The tasty डिशमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्त खास पेंडखजूर आणि ड्रायफ्रूट्सचे शाही लाडू तयार करणार आहोत. यासाठी इथे मी पेंडखजूर आणि काजू बदाम पिस्ते घेतलेले आहेत. आता आपण या पेंडखजूरच्या बिया काढून घेऊ. सीडलेस खजूर पण तुम्ही घेऊ शकता. इथे मी अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी काजू, एक मोठा चमचा पिस्ते आणि एक वाटी पेंडखजूर घेतलेली आहे. याप्रमाणे आपल्याला सगळ्या खजूरच्या अशा बिया काढून घ्यायच्या आहेत. आता हा बाउल साईडला ठेवू आणि हे जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत हे एका जाड तळाच्या कढईत काढून घ्यायचे. आपल्याला भाजून घ्यायचे आहेत हे ड्रायफ्रूट्स थोडेसे, खूप जास्त वेळ भाजायचे नाही आहेत, फक्त 2 ते 3 मिनिटे भाजून घ्यायचे म्हणजे छान क्रंची होतात. हलकेसे डाग पडू लागले ड्रायफ्रूट्सवर की मग काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये आणि मग थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर ड्रायफ्रूट्स कटरने आपण कट करून घेऊ. तुमच्याकडे कटर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये जाडसर भुगा पण करून घेऊ शकता. कटरने कट करून घेतल्यामुळे याचे पातळ पातळ काप होतात आणि ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतलेले आहेत त्यामुळे क्रंची होतात आणि लाडू खाताना खूप टेस्टी लागतात. मग छान क्रंची टेस्ट येते या ड्रायफ्रूट्सची खाताना. आपण यामध्ये जे काजू घातलेले आहेत हे 2 भाग करून मग घ्यायचे. कधीकधी या काजूमध्ये किडे पण असू शकतात आणि तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स तुम्ही यात घालू शकता. ड्रायफ्रूट्स भाजताना तूप तेल काहीही घालायचं नाही आहे. आता आपण बाउलमध्ये जे पेंडखजूरच्या बिया काढून ठेवल्या होत्या ही पेंडखजूर आपण अशी मॅश करून घेऊ चमच्याने. जास्त वेळ लागत नाही मॅश करण्यासाठी, लवकर मॅश होते. या लाडूमध्ये आपल्याला गूळ आणि साखर पण घालायची नाही आहे, फक्त ड्रायफ्रूट्स आणि पेंडखजूरचेच लाडू तयार करणार आहोत आपण हे, त्यामुळे हे लाडू खूप हेल्दी आहेत. अशी ही खजूर मॅश करून घेतल्यानंतर आता आपण जे ड्रायफ्रूट्स कट करून घेतले आहेत ते यात घालायचे. हे मिश्रण आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा मिक्स करताना तुम्हाला कोरडं वाटेल हे मिश्रण, पण जसजसं मिक्स करून घेऊ तसतसं छान मिक्स होतं. जाडसर मिक्सरमध्ये भुगा काढून घेतला असेल तर मग लवकर मिक्स होईल. याप्रमाणे असं लाडू बांधण्यासारखं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. यात आपण तूप पण घातलेलं नाही आहे, तरी हे लाडू खूप मस्त तयार होतात. लहान मोठे आपल्याला जसे पाहिजे तसे लाडू बांधून घ्यायचे. हे लाडू महिना दीड महिना पण एअरटाईट कंटेनरमध्ये छान राहतात आणि खूप टेस्टी लागतात. यात मी वेलची पावडर घातलेली नाही आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वेलची पावडर पण यात घालू शकता. फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. सगळे लाडू असे तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला दाखवते इथे मी किती मऊ आणि मस्त हे लाडू तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर असलेल्या बेल आयकनवर क्लिक करा म्हणजे पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद. अशाच मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत बाय.